पुणे येथील स्वारगेट बसस्थानकात शिवशाही बसमध्ये झालेला बलात्कार नव्हे, सहमतीने संबंध, रुपाली ठोंबरेचा खळबळजनक गौप्यस्फोट. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.
मी जे बोलतीये ते आरोपीच्या वकिलांनी भर कोर्टात मेहरबान न्यायालयांसमोर, म्हणजे मेहरबान जज साहेबांसमोर सांगितलेलं आहे की एक तुम्हीच आत्ता सांगितलं की बस स्टँडची जी घटना अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गाजतीये आणि तिथे अत्याचार झाला. ज्या वेळेला ही पहिली घटना आमच्या समोर आली तेव्हा आम्हालाही असं वाटलं की बसमध्ये एका तरुणीवर अत्याचार झालाय, म्हणजे बलात्कार झालेला आहे आणि पुण्यामध्ये हे कसं घडू शकतं. मग त्याच्यानंतर हा आरोपी जो आहे तो काहीतरी पहिल्या त्याच्यावर चोरी बिरीचे गुन्हे, म्हणजे गुन्हेगार आहे, सराईत चेन स्नॅकर वगैरे, तो पळून गेला. परंतु त्या 2 दिवसामध्ये आगरच्या व्यवस्थापनाच्या जुन्या गाड्यांमध्ये काही कंडोम सापडली, काही साड्या सापडल्यात, ज्याच्यामध्ये संबंध होत असताना जी काही उपकरणं आहेत. मी एवढं स्पष्ट का बोलते की मी वकील आहे, I am advocate. त्याच्यामुळे लक्षात घ्या, सोशल मीडियाला जे आवडेल ते मी बोलणार नाहीये. जी खरी परिस्थिती आहे, ज्याची मी खात्री करून घेतलेली आहे, ते मी सोशल मीडियावर माहितीसाठी सांगेन. कारण का हे जे काही पुरावे आहेत हे कोर्टात चालतात. आता त्या आरोपीला अटक केली, अटक केल्यानंतर त्या आरोपीच्या वकिलाने सांगण्यात आलेलं आहे की मी जे काही कृत्य केले ते संमतीचं आहे, मी बलात्कार केलेला नाही. हे एक. दुसरं, त्यांच्यात काय देवाणघेवाण झालीये पैशाची, ती रोखीनी झालीये का गुगल पेनी झालीये, त्याच्यासाठीच मेहरबान कोर्टाने 12 दिवसाची पोलीस कस्टडी दिलेली आहे. माझं एवढंच म्हणणं होतं की जर तो अन्याय अत्याचार झाला असेल, खरा बलात्कार असेल, तर आम्ही तर टेक्निकल विषय म्हणून महिन्याभरामध्ये तुम्ही चार्जशीट पोलिसांकडनं घेतलं असतं आणि 6 महिन्यामध्ये त्या आरोपीला शिक्षा लावली असती, कारण का तसे आपले कायदे फार मजबूत आहेत. परंतु जेव्हा 376 हा जो विषय असतो हा बळजबरी ने केला असेल तर येतं. हे मी कायद्याचं नॉलेज तुम्हाला सांगते. तर त्याच्यामुळे मी जे काही बोललेली आहे किंवा मी जे काही सांगत आहे की ठीक आहे, त्या मुलीचे पैसे दिले नाही तर ती फसवणुकीची तक्रार व्हायला पाहिजे होती, प्राथमिक गोष्टी तपासून गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता. आज पुण्याची बदनामी झाली, आमचे पालक हवादिल झाले, आमच्या पालकांना शुअरिटी राहिली नाही की आपली पोरगी बस स्टँडवर गेली तर तिच्यासोबत काय होतंय. हे समाजासाठी घातक आहे ना.
आणि कुठला गुन्हा ना सरकार करायला लावत ना विरोधक करायला लावत, लक्षात घ्या. घटना झाल्यानंतर सरकार आणि विरोधकांना त्या गुन्हेगारांना शिक्षा होणं आणि पुन्हा ही घटना न होणं ही जबाबदारी असते. या जबाबदारीचं भान पण मला वाटतं कुठेही कुणी ठेवलेलं नाहीये. पुण्यामध्ये बलात्कार झाला, पुण्यामध्ये बलात्कार झाला. आता जे काही स्टेट म्हणजे पुरावे किंवा जी काही नवीन नवीन धक्कादायक गोष्टी समोर येतील, आरोपी समोर आल्याशिवाय तर आपल्याला कळू शकत नव्हतं. महिला उठली, महिलेने पोलिसांकडे तक्रार दिली, पोलिसांनी तक्रार लिहिली. एकच फुटेज होतं की ज्याच्यामध्ये आरोपी सॉरी फिर्यादी वर जातीये, तिच्या मागून आरोपी जातोय. त्याच्यानंतर पहिली खाली कोण येते? फिर्यादी येते आणि मग आरोपी येते. व्हिडिओवरनं आपण पोलिसांचं जाऊ द्या, पोलीस एक सक्षम यंत्रणा, ते अनुमान काढणारच आहे आणि पूर्ण अनुमान काढल्याशिवाय ते बोलणार नाहीत. परंतु आपण जे काही आहोत नागरिक, त्यांना तेवढा तर विषय. आणि माझं एवढंच म्हणणं होतं की त्याच्या पायी म्हणजे एवढी निर्भयासारखी अशी घटना घडलेली आहे, असं जे काही रान उठवण्यात आलं किंवा जे काही सोशल मीडियावर झाले ते नाही योग्य हो, सामाजिकदृष्ट्या नाही योग्य. त्या पालकांना खूप धक्कादायक आहेत या गोष्टी. आणि आपलं काम आहे म्हणजे राजकारणी असतील, सरकारमधले असतील, विरोधकातील असेल, समाज सुधारक असेल, की आपली सिटी ही सुरक्षित होती आणि आहे. आज संमतीच्या संबंधामध्ये बलात्काराचा जर हे होत असेल तर यामुळे खऱ्या बलात्कार झालेल्या आमच्या भगिनीला खरंच न्याय मिळत नाही. आज जेवढे 376 आहेत त्याच्यामध्ये एकालाही शिक्षा झालेली तुम्ही पाहिलेली नाहीत किंवा कोर्टाने दिलेलीच नाहीये. हे मॅटर कॉम्प्रोमाइज किंवा नंतर मग ओळख आहे, मैत्रीने, मग लग्नाचं आमिष दिलं, हे दिलं, ते दिलं, अनेक आहे. आणि प्रत्येक केस एकसारखी बघू नका. त्या चोराला शिक्षा दिली नाही म्हणून आम्हाला का द्यायची, हा केस लॉ चालत नाही. केस ही घटना, पुरावे, साक्ष, तिथली सिच्युएशन याच्यावर.